हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचा आज आपण भाग शेहेचाळीस ऐकणार आहोत. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच करून घ्या. चला तर मग सुरुवात करूयात. भाग्य दिले तू मला भाग शेहेचाळीस. बाप्पाचं दर्शन घेऊन दोघेही घरी जायला निघाले. दोघांचाही चेहरा आनंदाने उजळला होता आणि नजरेचे खेळसुद्धा चालूच होते. तिच्याही मनात तेच आहे जे त्याच्या मनात आहे हे समजल्यापासून त्याची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. त्याचं असं एकटक पाहणं तिला आवडत होतं, पण तरीही गालावर लाजेची लाली चढत होती. त्याने एफ एम चालू केला आणि त्यावर पहिलंच गाणं लागलं, अगदी त्यांच्या सिच्युएशनला साजेसं. दोघांनीही हसून एकमेकांकडे पाहिलं. जो तेनू धूप लग जावे तो मैं छाव बन जावा, तेरी खुशियों के खातिर मैं सारे जग से लड़ जावा. यही मेरी आरज़ू कि तेरा ही मैं साथ दूँ, तेरा बन के रहूँ सदा मैं परछावा. तो त्या गाण्यातून जणू आयुष्यभरासाठी तिची साथ द्यायचं वचन देत होता आणि तीही नजरेनेच ते वचन स्वीकारत होती. दोघांच्या मनात असलेले भाव त्यांच्या नजरेत सुद्धा स्पष्ट दिसत होते, फक्त अजूनही ते ओठांवर आले नव्हते. दोघेही सूर्यवंशी विलामध्ये पोहोचले. ती गाडीतून उतरली तसा तो सुद्धा खाली उतरला आणि तिच्यासोबत आत जाऊ लागला. तशी ती थोडीशी गोंधळली, कारण तिला वाटलं होतं की तो ऑफिसला जाईल, पण तो तर तिच्यासोबत आत येत होता. तू ऑफिसला नाही का जाणार? सॉरी, म्हणजे माझ्यामुळे उशीर झाला ना? ती बारीक तोंड करून म्हणाली, कारण तिने जबरदस्ती त्याला मंदिरात नेलं असं तिला वाटत होतं. तुझ्यामुळे काहीच झालेलं नाहीये आणि तसंही मी नास्तिक थोडीच आहे, मीही देवाला मानतोच. मलाही छान वाटलं बऱ्याच दिवसातून मंदिरात येऊन, आणि ऑफिसला मी दुपारनंतर जाणार आहे. आज स्पेशल गेस्ट येणार आहेत घरी, तो म्हणाला आणि तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं, कारण तिला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. काय? कोण येणार आहे आणि मॉम मला काहीच कशा बोलल्या नाहीत? तिने गोंधळून विचारलं. पप्पांचे एक जुने फ्रेंड आहेत आणि त्यांची वाईफ, दोघेही दुपारी लंचसाठी येणार आहेत. आणि पप्पांची अशी इच्छा होती की त्यांच्या मुलाने आणि सुनेने देखील गेस्टसोबत लंच करावा, ओळख करून घ्यावी, शौर्य म्हणाला, पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही प्रश्नार्थक भाव होते.
पप्पांचे कोणते मित्र? ती विचार करत होती आणि तिच्या बाबांचा चेहरा लगेच तिच्या डोळ्यासमोर आला. कारण तेही तर शौर्यच्या पप्पांचे मित्रच होते ना. मग ते तर नाहीत येणार? तिच्या मनाला वाटून गेलं. काय झालं, कसला विचार करतेस? तिला असं विचारात हरवलेलं पाहून तोच म्हणाला. तशी त्याच्या आवाजाने ती थोडीशी भानावर आली. नाही, काही नाही. कोणते मित्र येणार आहेत? नाही म्हणजे तुला काही माहीत आहे का? ती जरासा अंदाज घेत म्हणाली. हो, ओळखतो मी त्यांना. दुपारी येतील तेव्हा तुझीही ओळख होईल, तो मंद हसत म्हणाला. तशी तीसुद्धा कसनुसं हसली. अरे आलात तुम्ही? कसं झालं दर्शन? मॉम दोघांना आत येताना पाहून म्हणाल्या. छान झालं, नंदिनी हसून म्हणाली आणि सगळीकडे नजर फिरवली. घरात नोकर माणसांची लगबग सुरू होती. बरं झालं. शौर्य, पप्पांनी काय सांगितलं आहे लक्षात आहे ना तुमच्या? आज दुपारनंतर ऑफिसला जा आणि नंदिनी तुम्ही फ्रेश होऊन माझ्या मदतीला या थोडंसं. मॉम आधी नंदी आधी शौर्यला आणि नंतर नंदिनीला म्हणाल्या. हो मॉम, कोणी स्पेशल गेस्ट आहेत का? एवढी तयारी पाहून नंदिनीने तोच प्रश्न मॉमलासुद्धा विचारला. तसं मॉमने शौर्यकडे पाहिलं. शौर्यने तिच्याही नकळत मॉमला काहीतरी इशारा केला. हो, यांचे मित्र आणि त्यांची वाईफ दोघे येणार आहेत. तुम्ही जा आवरा, मग आपण जेवणाचं पाहूयात, मॉम लगेच विषय टाळत म्हणाल्या. त्यांच्याकडूनही काही समजलं नाही तसं तिचं मन खट्टू झालं. पण मनात मात्र एक हुरहुर लागली होती. जर ते तिचेच आईबाबा असतील तर? आज तब्बल दोन ते तीन महिने झाले होते तिने त्यांना साधं पाहिलंही नव्हतं की त्यांच्याशी बोललीसुद्धा नव्हती. एवढ्या दिवसात मनातला राग थोडासा कमी झाला होता. त्यामुळे त्यांची खूप आठवण यायची तिला. पण अजूनही पुढाकार घ्यायला मन होत नव्हतं. ओके, मी आलेच, ती हसून म्हणाली आणि वर तिच्या बेडरूमच्या दिशेने गेली. ती जाताच मॉम शौर्यच्या जवळ आल्या. शौर्य, तुम्ही सांगितलं नाहीत ना नंदिनीला की त्यांचे आईबाबा येणार आहेत? मॉम म्हणाल्या. नाही मॉम, नाही सांगितलं अजून. दुपारी ते आल्यानंतरच समजू दे तिला, म्हणजे तेवढे सरप्राईज मिळेल तिला, शौर्य हसून म्हणाला. तो मॉमला खरं काय ते सांगू शकत नव्हता, कारण त्यांना अजूनही सगळं काही माहीतच नव्हतं. शौर्य आणि तिचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं आहे आणि ती तिच्या आईबाबांवर नाराज आहे.
ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. तुम्हाला कॉफी पाठवू का? त्या हसून म्हणाल्या. हो ठीक आहे, पाठवा. मी वरती आहे रूममध्ये, थोडं काम आहे माझं. ते आले की येईल मी खाली. शौर्य म्हणाला तशी मॉमने होकारार्थी मान हलवली. मग तो वर त्याच्या रूमच्या दिशेने गेला. नंदिनी तिच्याच विचारांमध्ये तिचं आवरत होती. तिने आता साडी काढून साधासा कॉटनचा ड्रेस घातला होता, कारण तिला किचनमध्ये साडी नेसून जास्त काम सुचायचं नाही. शौर्य रूममध्ये आला तशी त्याची नजर तिच्यावर गेली. सकाळपासून टवटवीत आणि हसणारा अस हसणारा तिचा चेहरा थोडासा कोमेजलेला होता. चेहऱ्यावर थोडं टेन्शनसुद्धा दिसत होतं. तो तसाच तिच्याजवळ गेला. काय झालं? चेहरा का पडला आहे तुझा? थोड्या वेळापूर्वी तर ठीक होतीस. तो तिच्या चेहऱ्याचा अंदाज घेत म्हणाला. नाही, काही नाही, ठीक आहे मी. मी जाते, मॉमला मदत करते थोडीशी. ती वरवर हसत म्हणाली आणि लगेच बाहेर जायला निघाली. पण तेवढ्यात त्याने तिचं मनगट पकडलं. तिने मागे वळून प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. तो काहीही न बोलता दोन पावलं तिच्याजवळ गेला आणि त्याने तिचा हात आपल्या हातात घट्ट पकडला. तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. आईबाबांची आठवण येते का? तो तिच्या डोळ्यात पाहत हळुवारपणे म्हणाला. आणि एवढा वेळ मनाला वाटणारी हुरहुर हुंदक्यात बदलली आणि तिला हुंदका फुटला. ती लगेच त्याच्या मिठीत शिरली. त्यानेही तिला मिठीत घेत तिच्या डोक्यावरून हात फिरवला. ती त्यांच्यावर कितीही नाराज असली तरी शेवटी आई-बाबा होते ते तिचे. जेव्हापासून आठवत होतं तेच तिच्या आयुष्यात होते. शौर्यसोबत तिचं जबरदस्ती लग्न लावून लावणं सोडलं तर त्यांनी खूप जास्त प्रेम, माया दिली होती तिला. सगळे हट्ट पूर्ण केले होते तिचे. तिच्या बाबांचा तर जीव होती ती. आज दोन महिने होऊन गेले होते, ती त्यांच्याशी नीट बोललीच नव्हती. त्यामुळे आता तिला त्यांची जास्तच आठवण येत होती. नंदिनी, यात रडण्यासारखं काय आहे हां? तुला आठवण येते त्यांची तर फोन करून बोल त्यांच्याशी, किंवा मग आपण भेटायला जायचंय का त्यांना? तो तिला एवढं रडताना पाहून तिला समजावणीच्या सुरात म्हणाला. तसा तिने कसाबसा हुंदका आवरला. नाही, नको, मला नाही बोलायचं त्यांच्याशी. ते कसं वागले माझ्याशी?
तिच्या मनात अजूनही तेच सुरू होतं. तिचं बोलणं ऐकून मात्र त्याने एक सुस्कारा सोडला. मग त्यांनी त्यांची चूक सुधारावी असं वाटतंय का तुला? तुला जायचं आहे का त्यांच्याकडे परत? हां? तो म्हणाला आणि तिने झटक्यात त्याला दूर केलं. आश्चर्याने आणि प्रश्नार्थक नजरेने ती त्याच्याकडे पाहू लागली. त्यांनी माझ्याबरोबर लग्न करण्यासाठी तुझ्यावर जबरदस्ती केली म्हणून तू त्यांच्यावर नाराज आहेस ना? पण नंदिनी, ते आई बाबा आहेत तुझे. जे काही करतील ते तुझ्या भल्यासाठीच करतील ना? जर तू मला दुसरा चान्स देऊ शकतेस तर त्यांना का नाही? जर तू मला माफ करू शकतेस तर त्यांना का माफ करू शकत नाहीस? आणि आपल्यात जो गैरसमज निर्माण झाला होता तोही आता दूर झाला आहे. ज्यामुळे तू माझा राग करत होतीस ते कारणच आता राहिलं नाहीये, तर तू त्यांच्यावर तरी का राग धरत आहेस? तो तिच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाला. आणि त्याचं बोलणं ऐकून तिला आत्ता कुठे क्लिक झालं. तिला वाटत होतं की शौर्यने तिला स्टोअररूममध्ये बंद केलं म्हणून ती एवढ्या दिवस त्याचा राग करत होती, तिरस्कार करत होती आणि म्हणूनच ती लग्नाला देखील नकार देत होती. पण स्टोअररूममध्ये तर तिला निखिलने बंद केलं होतं. जर या सगळ्यात शौर्यची काही चूक नव्हती तर मग ती बाबांवर आणि आईंवर अजून का रागवली होती? तिला स्वतःलाच प्रश्न पडला होता. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता. तो तिच्याकडेच पाहत होता. जास्त विचार करू नकोस, तुझ्या मनाला जे वाटतं तेच कर, तो पुढे होऊन तिचे डोळे पुसत म्हणाला. ती अजूनही एकटक त्याच्याकडे पाहत होती. त्याने तिचा चेहरा अलगद ओंजळीत घेतला आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याच्या स्पर्शाने ती स्तब्ध झाली आणि तिचे डोळे आपोआप मिटले गेले. तो तिच्यापासून बाजूला झाला आणि त्याने परत एकदा तिच्याकडे पाहिलं. सारखं सारखं रडत जाऊ नकोस, मला नाही आवडत तुझ्या डोळ्यातलं हे पाणी, तो म्हणाला आणि तिने अलगद डोळे उघडले. दोघांची नजरानजर झाली. त्याच्या डोळ्यातली काळजी पाहून तिचं मन सुखावून गेलं आणि आता त्याने कपाळावर किस केलं हे आठवताच तिच्या गालावर लगेच गुलाब फुलले. मी आहे खाली, ती जराशी लाजून म्हणाली आणि लगेच खाली जाऊ लागली. पण तेवढ्यात त्याने परत एकदा तिचं मनगट पकडलं. तसं तिने परत एकदा प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं.
वन कॉफी प्लीज, तुझ्या हातची. तो एकदम क्यूट फेस करून म्हणाला आणि त्याचा तो चेहरा पाहून ती खुदकन गालात हसली. ओके, आणते, ती हसून म्हणाली आणि त्याच्या हातातून हात सोडवत खाली निघून गेली. ती जाताच त्याने एक दीर्घ श्वास घेतला. आता हळूहळू सगळं ठीक होत होतं. तिच्यात आणि त्याच्यात असलेले गैरसमजसुद्धा कधीच दूर झाले होते. आणि या सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे तिने त्या दोघांच्या नात्याला अजून एक संधी दिली होती. आणि आज अजून एक चांगली गोष्ट घडणार होती आणि ती म्हणजे तिचं आणि तिच्या आईबाबांचं नातं परत पहिल्यासारखं होणार होतं. त्या तिघांमध्ये असलेले असलेले गैरसमज दूर होणार होते. दुपारी ते आल्यानंतर तिला खूप छान सरप्राईज भेटणार होतं आणि त्याची खात्री होती ती त्यांना माफ करून नक्कीच त्यांच्या मिठीत शिरणार होती. एवढ्या दिवस तिचा हरवलेला आनंदही तिला परत मिळणार होता. आत्तापर्यंत तिने जे जे दुःख सहन केलं, भोगलं, ते सगळं दुःख तो आता दूर करणार होता आणि तिला त्या दुःखाच्या कितीतरी पट आनंद देणार होता. तिच्या विचारातच त्याने लॅपटॉप ओपन केला आणि आता आलेले मेल्स चेक करू लागला. पुढच्या काही वेळातच ती त्याच्यासाठी गरमागरम कॉफी घेऊन आली. तिने पाहिलं तर तो लॅपटॉपमध्ये कामात व्यस्त होता. त्यामुळे तिने त्याला डिस्टर्ब केलं नाही आणि कॉफीचा मग टेबलवर ठेवत मॉमला मदत करण्यासाठी खाली निघून गेली. मॉम आणि तिने आज छान जेवणाचा बेत केला होता. पप्पाही आले होते. काका आणि काकी मात्र आज खाली आले नव्हते. त्यांची मनस्थिती पाहता कोणीही त्यांना फोर्ससुद्धा केलं नव्हतं. घरात अगदी घमघमाट सुटला होता. नंदिनी आणि मॉम किचनमधलं काम आवरलं तसं फ्रेश होऊन परत एकदा हॉलमध्ये आल्या होत्या. शौर्यचं कामसुद्धा बऱ्यापैकी उरकलं होतं, त्यामुळे तो सुद्धा फ्रेश होऊन खाली हॉलमध्ये येऊन बसला. आता सगळेजण पाहुण्यांची वाट पाहत होते आणि अगदी त्याच वेळी दरवाजाची बेल वाजली. तसा एक नोकर लगेच दरवाजा उघडायला गेला. सगळ्यांच्या नजरा आता त्या दिशेला गेल्या. नंदिनी तर धडधडत्या हृदयाने आणि अधीरतेने दरवाजाकडेच पाहत होती.
तिचं मन जोरजोरात धडधडत होतं. काहीच वेळात दरवाजातून पप्पांचे मित्र आणि त्यांची बायको आत आली. पण त्या दोघांना पाहून इकडे नंदिनीचं मन मात्र भरून आलं. कंठ दाटून आला, डोळेसुद्धा पाणावले. कारण पप्पांचे मित्र दुसरे तिसरे कोणी नसून तिचे स्वतःचे बाबा होते आणि त्यांच्यासोबत तिची आई होती. त्या दोघांचेही डोळे नंदिनीला पाहून पाणावले होते. कथेचा हा भाग इथे संपतो. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत कथा आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.